नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLive मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आखाडा विधानसभेचा या एपिसोडमध्ये आज आपण भोर विधानसभा मतदारसंघावरती चर्चा करणार आहोत. अर्थात या चर्चेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक अविनाश थोरात माझ्यासोबत आहेत. मला असं वाटतं की भोर विधानसभा मतदारसंघ म्हटलं की आपल्याला संग्राम थोपटे हे नाव समोर येतं. गेल्या सलग 3 विधानसभा ते लढले आणि निवडून आले. त्याच्या आधी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अनंतराव थोपटे यांचा तो खरा मतदारसंघ, अनेक वर्ष त्या मतदारसंघामध्ये ते आमदार होते. आज लोकसभा निवडणुकीनंतर त्या मतदारसंघातली परिस्थिती काय आहे याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. मुख्यतः अनंतराव थोपटे यांच्यानंतर संग्राम थोपटे यांच्याकडे त्या मतदारसंघाचं गेल्या 3 विधानसभांच्या निवडणुकीमध्ये नेतृत्व आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये ताजी लोकसभेचा जो निकाल आहे त्याच्यामध्ये अजित पवारांनी अनेक प्रयत्न केल्यानंतर सुद्धा या मतदारसंघानं सुप्रिया सुळेंना जवळपास 43,000 मतांचं लीड दिलेलं आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती या मतदारसंघामध्ये विधानसभेची आजची परिस्थिती काय आहे याच्यावरती आपण बोलणार आहोत. अविनाशजी, मी पहिला प्रश्न असा विचारेन, गेल्या 3 विधानसभा तीन विधानसभेच्या ज्या 3 निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमधली एकूण परिस्थिती काय होती? निवडून तर संग्राम थोपटे आले होते, मात्र एकूण विरोध काय होते आणि लीड काय होतं?
संग्राम थोपटे सलग 3 वेळा निवडून जरी आले असले तरी त्यांना प्रत्येक वेळी खूप मोठा संघर्ष करावा लागला. आणि या संघर्षाचं कारण म्हणजे शरद पवार आणि अनंतराव थोपटे यांच्यात कट्टर दुश्मनी म्हणावी असं आजपर्यंतचं वातावरण राहिलेलं आहे. ते दोघं काँग्रेसमध्ये एकत्र होते, त्यानंतर फक्त 99 साली ते वेगवेगळे लढले, त्यानंतर आघाडी झाली आणि आघाडीमध्ये ते एकत्र होते, परंतु तरीही थोपटे आणि शरद पवार यांच्यात कधीही जमलं नाही. त्यामुळे दरवेळी जेव्हा संग्राम थोपटे उभे असायचे तर त्यावेळेस राष्ट्रवादीकडून त्यांना मदत व्हायची नाही व्हायची याच्याबद्दल खूप चर्चा व्हायच्या. राष्ट्रवादीकडून अनेक वेळा उमेदवार उभे करण्यात आले होते, म्हणजे मानसिंग धुमाळ हे अजित पवारांचे एक जवळचे कार्यकर्ते होते, ते संग्राम थोपटे यांच्या विरोधात उभे होते. आणि संग्राम थोपटेंचा आणखी एक प्रॉब्लेम असा आहे त्या मतदारसंघात की आतापर्यंतच्या 3 निवडणुकात सातत्याने त्यांचं मताधिक्य जे आहे ते कमी होत आहे. आणि आत्ता मात्र म्हणजे आश्चर्यजनक गोष्ट आहे की यावेळी मात्र सुप्रिया सुळेंना 43,000 मतांचं लीड मिळाले आहे. तर यामुळे मला असं वाटतं की आजपर्यंत शरद पवार हा जो गट होता किंवा शरद पवारांची जी ताकद होती ती संग्राम थोपटे यांच्या विरोधात वापरली जात होती, ती ताकद मला वाटतं संग्राम थोपटेंना मिळणार आहे. आणि त्यामुळे यंदाची जी विधानसभा निवडणूक असणार आहे ही संग्राम थोपटेंना कदाचित जास्त सोपी जाईल.
मग एकूण विरोधकांमधनं कुलदीप कोंडे आहेत, मला वाटतं तेच खऱ्या अर्थानं प्रमुख उमेदवार राहतील अशी शक्यता आहे. पण त्याच्याशिवाय ही निवडणूक दुरंगी होईल का याच्याशिवाय आणखी कोणी उमेदवार येऊ शकतो?
ही निवडणूक दुरंगी होण्याची शक्यता जास्त आहे. याचं कारण म्हणजे थोडंसं आपण त्याच्यात इतिहासात जायला हवं. भोर मतदारसंघ जो होता, भोर वेल्हे मतदारसंघ होता पूर्वी, 2009च्या पूर्वी भोर वेल्हे मतदारसंघ होता. त्यानंतर डेलिमिटेशनमध्ये भोर, वेल्हा आणि मुळशी असे तीन तालुक्यांचा मिळून एक मतदारसंघ झाला. आता त्याचं कारण काय, ते कारण खरोखर म्हणजे त्या कारणांची खरं चर्चा व्हायला हवी. कारण भोर, वेल्हा आणि मुळशी हा पुणे जिल्ह्यातला अत्यंत संपन्न भाग. या भागामध्ये पुणे जिल्ह्यातील बहुतांश धरणे आहेत, परंतु या भागामध्ये अजिबात विकास झाला नाही. त्यामुळे स्थलांतराचं प्रमाण खूप मोठं आहे. म्हणजे आता एक गोष्ट म्हणजे एक तालुक्याचा मतदारसंघ पूर्णपणे संपून जातो आणि मुळशी मतदारसंघाचं अस्तित्वच नष्ट झालं, त्याला भोर वेल्ह्यामध्ये जावं लागलं. या सगळ्या पार्श्वभूमीवर आत्तापर्यंत तिथे असं आहे की भोर वेल्ह्याचा उमेदवार आणि मुळशीचा उमेदवार, तर त्याच्यामुळे मुळशीमधून अनेक जण इच्छुक असतात. म्हणजे आत्ताही शंकर मांडेकर इच्छुक आहेत, बाळासाहेब चांदेरे इच्छुक आहेत. परंतु मला असं वाटतं की गेल्या वेळी ज्या पद्धतीने कुलदीप कोंडे यांनी लढत दिली होती, तर त्यामुळे ती लढत दिलेली असल्यामुळे मला वाटतं की त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता जास्त आहे. आणि दुसरी गोष्ट, कुलदीप कोंडे हे जेव्हा शिवसेनेमध्ये फूट पडली तर त्यावेळी ते उद्धव ठाकरे गटामध्ये होते. अगदी त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी सभाही घेतल्या होत्या, परंतु ऐन निवडणुकीच्या काळामध्ये कुलदीप कोंडे यांनी शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये प्रवेश केला. त्यामुळे आता त्यांनी त्या ऐन निवडणुकीत प्रवेश केला, त्याची काहीतरी किंमत त्यांनी मागितली असेल आणि ती किंमत मला वाटतं त्यांना उमेदवारीच्या स्वरूपात मिळेल.
पण मग आता आपण लोकसभेचा भोर मतदारसंघातलं जर लीड बघितलं तर ते जवळपास 43,000 लीड आहे सुप्रिया सुळेंना. तर या पार्श्वभूमीवरती कुलदीप कोंडे जरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत आले असले आणि ते जरी उमेदवार असले आणि अगदी थेट दुरंगी जरी लढत झाली तर एकूण जे आकडे लोकसभेचे सांगतायत ते अत्यंत संग्राम थोपटेंना अत्यंत सोयीचे आणि सोपे दिसतात. तर
संग्राम थोपटेंना सोयीचे आहेत हे निश्चित, परंतु काय आहे की आपण एक लक्षात घ्यायला हवं की आता 2024ची लोकसभा निवडणूक जी झाली तर या निवडणुकीमध्ये सहानुभूती हा फार मोठा फॅक्टर होता. अजित पवार अचानक बाहेर गेले, अजित पवारांनी त्यांच्या पत्नीला सुप्रिया सुळे यांच्या विरोधात उभं केलं. त्यामुळे अगदी शहरी मतदार जो आहे, जो मतदार एरवी राष्ट्रवादी काँग्रेसला किंवा काँग्रेसला मतदान करत नाही असं म्हटलं जातं, तर त्या मतदारांनीही सुप्रिया सुळेंना मतदान केलं. म्हणजे आता ह्या भोर वेल्हा मुळशी मतदारसंघाचं, भोर वेल्हा मुळशी मतदारसंघ म्हणजे अगदी आपल्या चांदणी चौकातील बावधनपासून ते अगदी वेल्हे तालुक्यातल्या दुर्गम भागापर्यंत आणि अगदी भोर तालुक्यातल्या नीरा देवघर आणि ह्या भागात जिथे पोहोचू शकत नाही अशा भागापर्यंत पसरलेला हा मतदारसंघ आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शरद पवार फॅक्टर. शरद पवार फॅक्टर हा इथे फार महत्वाचा आहे. 1999 सालची एक आठवण सांगतो. 1999 साली आनंदराव थोपटे हे त्यावेळी खूप ज्येष्ठ नेते होते आणि त्यांचं म्हणजे राज्याच्या मंत्रिमंडळात दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकाचे नेते होते ते. आणि ते जर 99 साली निवडून आले असते तर कदाचित ते राज्याच्या मुख्यमंत्रीपदावरही त्यांनी दावा केला असता, किमान 2 नंबरचे 3 नंबरचे मंत्री झाले असते. परंतु 1999 साली शरद पवार यांनी अगदी ठरवून त्यांची भोरमधील सभा खूप गाजली, त्या सभेच्या निमित्ताने कोर्टबाजी झाली, तर शरद पवारांनी अगदी ठरवून अनंतराव थोपटेंचा पराभव केला होता. आणि त्याच्या अगोदर अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांच्या जे मी आता मागाशी म्हणलं की त्यांचं म्हणजे अगदी पिढीजात वैर म्हणावं असं आहे. 1999 सालचा एक प्रसंग मला अजूनही आठवतो. पुण्यामध्ये संजय बालगुडे यांनी टिळक स्मारक मंदिरामध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस स्थापनेनंतर काँग्रेसचा एक मेळावा आयोजित केला होता आणि या मेळाव्यामध्ये अनंतराव थोपटेंचं भाषण खूप गाजलं होतं. त्याचं कारण असं ते भाषणामध्ये असं म्हणाले होते की त्यांनी एक सांगितलं की एकदा रक्तदान चालू होतं आणि त्या रक्तदान चालू असताना शरद पवार रक्तदान करण्यासाठी गेले, पण ते म्हणाले की त्यांचं रक्त घेतलं नाही, कारण ते म्हणाले की ते जे रक्त घेणारे होते ते म्हणाले हे गद्दाराचं रक्त आहे. म्हणजे इतक्या टोकाचा त्यांचा संघर्ष होता आणि तो संघर्ष मला वाटतं 2024 पर्यंत तो संघर्ष अगदी मावळला. म्हणजे आता जर आपल्याला आठवत असेल तर लोकसभा निवडणुकीच्या अगोदर अनंतराव थोपटेंच्या घरी जाऊन शरद पवारांनी भेट घेतली होती.
भेट.
ही त्यांची तशी पहिली भेट मानली जाते, म्हणजे ते आजपर्यंत शरद पवारांच्या घरी गेले नव्हते. तर हा सगळा जर आपण विचार केला तर मला वाटतं शरद पवार आपली पूर्ण ताकद ही संग्राम थोपटे यांच्या पाठीमागे उभे करतील आणि त्यामुळे संग्राम थोपटेंना ही निवडणूक सोपी जाईल. परंतु दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवारांचा एक गट जो आहे तो आतापर्यंत अजित पवारांचा जो गट आहे म्हणजे अगदी त्यामध्ये हे अनेक युवा नेते आहेत, म्हणजे विक्रम खुटवड आहेत, हे रणजित शिवतारे आहेत, हे सगळे आत्ताही उमेदवारीसाठी इच्छुक आहेतच. परंतु अजित पवारांनी जर त्यांना सांगितलं, शब्द दिला, त्यांना काही हे केलं तर ते कुलदीप कोंडे यांच्या पाठीमागे आपली ताकद उभी करतील. त्यामुळे अजित पवारांचा जो मतदार आहे तो मतदार काय करतोय, कुलदीप कोंडेच्या पाठीमागे जातोय का, ह्याच्यावर या निवडणुकीचं भवितव्य ठरणार आहे. तिसरी गोष्ट आणखी एक सांगतो म्हणजे की संग्राम थोपटे हे सलग 3 वेळा निवडून आले आणि सलग 3 वेळा निवडून आल्यानंतरही काँग्रेस पक्षाकडून त्यांना कुठलंही राज्य पातळीवरचं पद देण्यात आलं नाही. गेल्या वेळी जेव्हा राज्यात महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं तेव्हा संग्राम थोपटे यांना मंत्रिपद मिळेल, त्यांना विधानसभा अध्यक्षपद मिळेल अशा अनेक चर्चा सुरू होत्या आणि त्या काही झालं नाही. त्यामुळे संग्राम थोपटे यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेस भवनवर हल्ला केला होता, काँग्रेस भवनची मोडतोड केली होती. म्हणजे हे सगळं जे आहेत हे फार सगळे फॅक्टर फार महत्वाचे ठरणार आहेत.
बरोबर बरोबर. आजी, तुम्ही आता जे सांगितलं त्या 2-3 प्रश्न खरं तर मला विचारायचे आहेत. एक म्हणजे तुम्ही म्हटलं तसं की काँग्रेसमध्ये संग्राम थोपटेंना आतापर्यंत तरी न्याय मिळालेला नाही.
बरोबर.
दुसरं म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षात जर आपण पाहिलं असेल तर ते पुन्हा भारतीय जनता पक्षात जाणार अशी एक खूप वेळा बावड्या उठल्या, प्रत्यक्षात काही झालं नाही. त्याच्या आधीचा एक प्रश्न आहे जो अजित पवारांच्या संदर्भात मला तुम्हाला विचारायचं, पण त्याही आधी म्हणजे अनंतराव थोपटे आणि शरद पवार यांचं काही राजकीय वैर आहे याच्या संदर्भात तुम्ही बोललात तर मला खरं प्राधान्यानं ते लक्षात आणून द्यायचं आहे की म्हणजे अशी काही परिस्थिती झाली होती का खरंच की अनंतराव थोपटे हे एक एक म्हणजे 1999ला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ शकले असते, पण केवळ शरद पवारांनी जे निवडणुकीत त्यांचा पराभव होईल यासाठी ज्या काही गोष्टी केल्या आणि त्यातून अनंतराव थोपटे त्यांच्या एकूण राजकीय जीवनात पहिल्यांदा पराभूत झाले आणि त्यांची मुख्यमंत्री पदाची संधी केवळ ते त्यावेळी पडले त्यामुळे गेली आणि त्यामुळे विलासरावांना संधी मिळाली. हे बरं आहे, बरोबर आहे का?
अगदी बरोबर आहे, कारण अनंतराव थोपटे हे सोनिया गांधींचे खूप विश्वासू होते. सोनिया गांधींची जी सभा झाली, पहिली सभा झाली पुणे जिल्ह्यामधली सोनिया गांधींची पहिली सभा ही भोर मतदारसंघात झाली होती आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद मिळाला होता. मी स्वतः त्या सभेला गेलो होतो. प्रचंड पाऊस होता तरीही त्या सभेला चांगला प्रतिसाद मिळाला होता. गांधी कुटुंबाशी अनंतराव थोपटे यांचे खूप चांगले संबंध. कारण याचं कारण काय की अनंतराव थोपटे यांचं जर आपण पाहिलं, पूर्वपीठिका पाहिली तर अनंतराव थोपटे हे BDO होते आणि त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यानंतर ते काँग्रेसच्या सोबत गेले आणि जवळजवळ 1967 पासून प्रत्येक निवडणूक ते जिंकले होते. परंतु 1999 साली त्यांनी ज्या पद्धतीने संपूर्ण राज्यात शरद पवारांच्या विरुद्ध रान वाजवलं, संपूर्ण राज्यात त्यांच्या विरुद्ध, म्हणजे मी मगाशी सांगितलं की ते रक्तदानाचं, तर अशा इतक्या पद्धतीने केलं की त्यामुळं शरद पवारांनी अगदी ठरवून, म्हणजे ते जे म्हणतात ना की शरद पवार जे ठरवतात ते करतात. शरद पवारांनी काशीनाथ खुटवड म्हणजे तसे फारसे ते काय त्यांची म्हणजे काय फार मोठी इमेज होती वगैरे अशातला भाग नाही, परंतु काशीनाथ खुटवड यांच्यासारख्या एका नेत्याने अनंतराव थोपटे यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याचा पराभव केला आणि त्यामुळे केवळ अनंतराव थोपटेंचं मुख्यमंत्रीपद तर गेलंच, परंतु राज्याच्या राजकारणात त्यांना मंत्रिपदही मिळालं नाही. आणि तेव्हापासून आतापर्यंत थोपटे घराण्याला किंवा भोर विधानसभा मतदारसंघाला राज्याच्या राजकारणात मंत्रिपद मिळालं नाही. आणि त्याची सल जी आहे ती सल अनंतराव थोपटे असतील किंवा संग्राम थोपटे असतील, आत्ताही जेव्हा कधी मंत्रिपदाचा विषय येतो तर त्यावेळेस संग्राम थोपटेंना विरोध कोण करतं तर शरद पवार, अजित पवार करतात, असं आजपर्यंतच अजूनही चर्चा ती तशी होते.
तुमच्या बोलण्यात आणखी एक प्रश्न ज्याचा उल्लेख मी मगाशी केला, अजित पवार यांच्याकडं युवा नेतृत्व, युवक नेते मोठ्या प्रमाणात आहेत, पण बारामती लोकसभेच्या निवडणुकीत असं एक लक्षात आलं की सगळे जे प्रमुख नेते आहेत, ज्येष्ठ असतील किंवा तरुण नेते असतील, ते सगळे अजित पवारांकडे होते.
बरोबर.
मात्र मतदारांनी मात्र अजित पवारांकडे पाठ फिरवली. भोर मतदारसंघातला जो काही मताधिक्य आहे ते पण नेमकं तेच सांगतंय. तर विधानसभेला भोरमध्ये ती परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते?
मला असं वाटतं की जे आपण म्हणतो की अजित पवारांकडे खूप युवा नेते होते, परंतु जेव्हा त्यांच्या पवार कुटुंबामध्ये ती लढाई सुरू होती आणि पवार कुटुंबामधल्या त्या लढाईमध्ये आपण खूप म्हणजे क्षमतेने आपण खूप जोरदार प्रयत्न करायचे नाहीत असं मला वाटतं हे बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्याच नेत्यांनी ठरवलं होतं. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटातले सगळेच नेते, घरातलं भांडण आपण काय पडायला नको.
त्यांचं घरातलं भांडण आहे, आपण फार पडायचं नाही.
आणि दुसरी गोष्ट काय आहे की अजूनही आपण म्हणजे चर्चा करतो, अजूनही त्या चर्चा होतात, म्हणजे आता इतकं सगळं घडल्यानंतरही चर्चा होतात की शरद पवार आणि अजित पवार एकत्र येऊ शकतील. त्यांच्या घरातल्या भांडणात मग आपण पडलो आणि उद्या आपलंच राजकीय नुकसान कशाला करून घ्यायचं. त्यामुळे त्या निवडणुकीचा आणि ह्या निवडणुकीचा मला वाटतं तसा फार हे होणार नाही. पण एक गोष्ट आहे की शरद पवार मात्र अत्यंत मेहनत करून आणि संपूर्ण जोर लावतील आणि संग्राम थोपटे यांच्यासाठी.
म्हणजे तुम्ही आता एकूण जे काही विश्लेषण केलं त्याच्यावरनं भोर मतदारसंघातनं संग्राम थोपटेंना निवडून येणं आजच्या परिस्थितीत तरी सोपं आहे.
अगदी सोपं आहे. संग्राम थोपटेंसाठी ही निवडणूक म्हणजे पूर्वीच्या 3 निवडणुकांच्या तुलनेने फार सोपी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट काय आहे की भाजप म्हणजे भारतीय जनता पक्ष, तर त्याचा तिथे काहीच बेस नाहीये. म्हणजे मुळशी तालुक्यात थोडाफार बेस आहे, परंतु भाजपचा काहीच बेस नाहीये. शिवसेना शिंदे गट म्हणजे शिवसेना फुटलेली आहे, त्याच्यामुळे शिवसेनेचे अर्धे मतदार उद्धव ठाकरेंच्या बाजूला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस फुटलेली, त्याचे अर्धे मतदार यांच्या बाजूला आहेत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात मला असं वाटतं की आणि काँग्रेसचा म्हणजे काँग्रेसच्या मतदारांसाठी भोर हा काँग्रेसच्या विचारांना मानणारा मतदार मानला जातो. आणि काँग्रेसच्या ज्या 2-3 जागा येतात, म्हणजे पूर्वीपासून म्हणजे शरद पवार अगदी अगदी ऐन भरात असताना काँग्रेसच्या 2-3च जागा यायच्या. म्हणजे एक पुरंदरची जागा यायची, म्हणजे ती जनता दल किंवा काँग्रेस अशी यायची, एक भोरची जागा यायची, एक जुन्नरमध्ये काँग्रेसची चांगली ताकद होती. तर त्याच्यामुळे ते अजूनही तिथल्या लोकांना वाटतं की काँग्रेस विचारांचा तो मतदार आहे. आणि संग्राम थोपटे यांना जर राज्यात पुन्हा महाविकास आघाडीचं सरकार आलं तर संग्राम थोपटेंना यावेळी निश्चित मंत्रिपद मिळेल असंही लोकांना वाटतं.
ओके, म्हणजे ही जी निवडणूक सोपी होणार आहे ती शरद पवारांचा पाठिंबा असल्यामुळे, शरद पवार सोबत असल्यामुळं आणखी सोपी होणार असं तुम्हाला म्हणायचं.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर. आणि आणखी या मतदारसंघात शिवसेनेचाही प्रभाव चांगला आहे. म्हणजे कुलदीप कोंडे हे शिवसेनेचेच होते, त्यांनी गेल्या वेळी 80,000च्या पासपास मतं घेतली होती. तर त्याच्यामुळे तो शिवसेनेची ती सगळीच्या सगळी मतं तर त्यांच्याबरोबर गेली असं म्हणता येणार नाही. आणि भोरचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे भोर आणि वेल्ह्याचं, की भोरमधला अनेक तरुण हे कामधंद्यानिमित्त मुंबईला गेलेले आहेत. त्यामुळे मुंबईचं जे राजकारण आहे त्याचा परिणाम त्यांच्यावर निश्चित होत असतो. आणि आपण जर आता पाहिलं तर मुंबईमध्ये बऱ्यापैकी शिवसेना ठाकरे गटाचं आता वर्चस्व आहे, तर त्याचा परिणामही इकडे होऊ शकतो.
येस, खूप धन्यवाद अविनाशजी. खूप चांगल्या पद्धतीनं भोर विधानसभा मतदारसंघाचं राजकीय गणित आपण समजावून सांगितलं. आपण आलात, खूप मनापासून धन्यवाद. पुढच्या भागात आपण अन्य विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.